हॅलो, नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Amita's Fashion या चॅनेलवरती. मी अमिता तुमचं मनापासून स्वागत करते. तर बघू शकता तुम्ही किती सुंदर असा ब्लाऊज पीस हा आहे साडीतला आणि साडीही खूप सुंदर अशी आहे. 3000ची ही साडी आहे आणि हा ब्लाऊज आपल्याला तयार करायचा आहे, कारण उद्या तो आपल्याला द्यायचा आहे आणि अर्जंटमध्ये हा ब्लाऊज आलेला आहे. तर त्यांच्या घरी लग्नाचा समारंभ आहे, तर लग्नासाठी हा ब्लाऊज तयार करायचा आहे. तर या ब्लाऊजवर तुम्ही बघू शकता किती सुंदर असे स्टोन आहेत, खडे आहेत आणि किनारी खूप छान आहे आणि कापडही अगदी सिल्कमध्ये आहे. तर कटिंग याची मी करून घेतलेली आहे आणि आता आपण स्टिचिंग बघूया. तर ह्या ब्लाऊजचं माप आहे साधारण 36 इंचाचं आणि पूर्ण उंची आहे 13.5 आणि सिंपल गळा शिवायचा आहे, गोलच गळा शिवायचा आहे. आणि हा जो त्यांनी दिलेला आहे मापाचा ब्लाऊज, त्या मापाच्या ब्लाऊजवरून आपल्याला हा ब्लाऊज स्टिच करायचा आहे आणि हा मापाचा ब्लाऊजही मीच शिवलेला आहे. तर आता मी ब्लाऊज कटिंग करून घेतलेला आहे आणि आता स्टिचिंग करत आहे. जवळजवळ इथे बराचसा माझा ब्लाऊज स्टिचही करून झालेला आहे आणि त्यानंतर मी शूट करायला लावलेला आहे. तर जवळजवळ मला फक्त आता इथे बाही जॉईन करायची आणि फिटिंगला करायचं आहे. बाकीचा पूर्ण ब्लाऊज माझा स्टिच करून झालेला आहे आणि इथे थोडासा ब्लाऊज राहिला होता आणि बघू शकता तुम्ही दोरा आपला संपलेला आहे बॉबिनमधला. असं बऱ्याच वेळा होतं की ब्लाऊज पूर्ण होत आलेला असतो आणि आपला नेमका तेव्हाच दोरा संपतो आणि मग तो परत भरायचा आपल्याला कंटाळाही येतो, दोरा काढावा लागतो, परत तो बॉबिनमध्ये भरावा लागतो, परत रीळ लावून मशीनला पूर्ण सेटअप करायला लागतो, तर बराचसा वेळ त्यामध्ये जातो. मग दोरा आता मी लावून घेतलेला आहे आणि आता आपल्याला ब्लाऊज पूर्ण तयार झाला का मी तुम्हाला दाखवते. खूप सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे, फिनिशिंगही खूप छान आलेली आहे ब्लाऊजची आणि कापडही सुंदर होतं, त्यामुळे ब्लाऊजची फिनिशिंगही छान आलेली आहे. जेव्हा कापड व्यवस्थित असतं, म्हणजे कसं सिल्कमध्ये असेल तर त्याची फिनिशिंग अधिक चांगली उठून दिसते. म्हणजे प्रत्येक कपड्याची फिनिशिंग ही मेन म्हणजे कपड्यावरच डिपेंड असते. ज्या पद्धतीचं कापड असेल त्या पद्धतीने आपली फिनिशिंग ही कपड्यावर येत असते. तर इथे माझा ब्लाऊज पूर्ण बाही लावून झालेली आहे आणि आता मी फिटिंग करून घेते. तर फिटिंग करताना शक्यतो मी जे आपलं मापाचं ब्लाऊज असतं त्या मापाच्या ब्लाऊजप्रमाणेच फिटिंग करत असते. तर इथे मी पूर्ण ब्लाऊज जेव्हा आपण स्टिच करून घेतो तेव्हा मी पूर्ण ब्लाऊज कमरेचं पूर्ण माप घेऊन बघते आणि जेवढं एक्स्ट्रा असेल तर त्या एक्स्ट्रामधून आपल्याला समजा 4 इंच एक्स्ट्रा आलं असेल तर दोन्ही बाजूनी आपण 1-1 इंच ठेवून मार्जिन सोडून कमरेला फिटिंग करून घेणार आहोत आणि छातीचं माप जसं ब्लाऊजवर असतं त्या पद्धतीनेच मी घेते. म्हणजे आता समजा हुकाची बाजू ज्या बाजूने आपण मोजून घेतलं तर इथे ते येत आहे 9 इंच, तर 9 इंचावर मार्जिन करून घ्यायची आणि मग बाहीचं माप दंडघेर जेवढे आहे तेवढे घेऊन इथे दंडघेर आहेत माझे 6.25, तर 6.25वर एक खूण केलेली आहे आणि मग पूर्ण त्यावर आपण शिलाई करून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी प्रत्येक ब्लाऊजची ही फिटिंग करत असते. तर व्हिडिओ कुठेही स्किप नका करू, व्हिडिओ पूर्ण बघा, जेणेकरून तुम्हाला या व्हिडिओच्या मार्फत ब्लाऊज शिवताना कुठल्या कुठल्या अडचणी येतात आणि त्या आपण कशा पार करायच्या असतात त्याच्या छोट्या छोट्या टिप्स मी या व्हिडिओमार्फत देतच आहे. तर तसेच तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि बेल आयकॉनचं बटनही दाबा, जेणेकरून आपल्या नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि त्या तुम्हाला बघायला मिळतील. तर हा ब्लाऊज पूर्ण माझा स्टिच करून झालेला आहे. खूप सुंदर असा ब्लाऊज दिसत आहे आणि खूप सुंदर अशी साडी आहे. पूर्ण त्याच्यावर बुट्ट्यांचा वर्क आहे. सिंपल गोल गळा असल्यामुळे हा ब्लाऊज पटकन शिवून झालेला आहे. गळ्याला कुठल्याही प्रकारचे आपल्याला लेस किंवा वर्क करायचं नव्हतं, त्यामुळे ब्लाऊज पटकन होतो. कटोरी ब्लाऊज होता हा आणि अस्तरचा आहे. त्या अस्तरचा ब्लाऊज शिवण्यासाठी जास्तीत जास्त पाऊण तास ते 1 तासामध्ये आपला अस्तरचा ब्लाऊज पूर्ण शिवून होतो. जर त्याच्यावर कुठल्याही प्रकारचं वर्क नसेल तर, जर समजा वर्क असेल, डिझाईन असेल, गळ्याला डिझाईन असेल किंवा बाहीला डिझाईन असेल तर आपल्याला ब्लाऊजमध्ये अर्धा ते पाऊण तास एक्स्ट्रा द्यावा लागतो. तर बघू शकता तुम्ही हा पूर्ण ब्लाऊज रेडी झालेला आहे आणि ब्लाऊजचं फायनल लुक मी तुम्हाला दाखवते. तर ब्लाऊज पूर्ण आपला तयार होतच आलेला आहे. फिटिंगचं काम थोडंसं बाकी आहे, तर फिटिंग मी करून घेते आणि त्यानंतर ब्लाऊजचं फायनल लुक मी तुम्हाला दाखवते. तर तसेच तुम्हाला जर पेपर पॅटर्न कोणाला पाहिजे असेल तर पेपर पॅटर्नसाठी तुम्ही मला व्हॉट्सअप नंबरवर मेसेज करू शकता. माझा व्हॉट्सअप नंबर आहे 8308327954. या नंबरवर तुम्ही फक्त मेसेज करू शकता, तर तुम्हाला सर्व प्रकारचे पेपर पॅटर्न मिळून जातील. तसेच पेपर पॅटर्नमध्ये तुम्हाला जर गळ्यांचे प्रकारही पाहिजे असतील तर त्यासाठीही तुम्ही मला कॉन्टॅक्ट करू शकता. तर चला, आपला ब्लाऊज आता पूर्ण फिटिंग करून झालेला आहे. तर मी त्याचं फायनल लुक तुम्हाला दाखवते. बघू शकता तुम्ही किती सुंदर असा ब्लाऊज आपला तयार झालेला आहे. ब्लाऊजवर जास्त वर्क करायचं नव्हतं, फक्त त्याचा गोल गळा होता आणि ब्लाऊजचं माप हे 36 आहे आणि गोल गळा होता. पाठीमागची उंची 13.5ची आहे आणि बाही 6.5 इंचाची आहे. तर फक्त अस्तरचा ब्लाऊज होता आणि त्यामुळे तो पटकन शिवून झालेला आहे. जवळजवळ पाऊण तास आपल्याला एक अस्तरचा ब्लाऊज शिवायचा असेल तर पाऊण तास जास्तीत जास्त लागतो. तर इथे माझा पूर्ण ब्लाऊज हा तयार झालेला आहे. आणि जर ब्लाऊजला वर्क असेल किंवा गळ्याला थोडा वर्क करायचा असेल, बाहीवर थोडा वर्क असेल तर आपला अर्धा ते पाऊण तास एक्स्ट्राचा हा प्रत्येक ब्लाऊजमध्ये जातच असतो. तर जेव्हा कटोरी ब्लाऊज असतो आणि साधा सिंपल असतो, फक्त अस्तर लावून शिवायचं असतं, तर तो जास्तीत जास्त पाऊण तासामध्ये आपला तयार होतो. तर आता इथे माझा पूर्ण ब्लाऊज तयार झालेला आहे. हे आहे ब्लाऊजचं पूर्ण लूक आणि तुम्ही बघू शकता किती सुंदर असा ब्लाऊज तयार झालेला आहे. इथे किनार थोडी कमी पडली होती बाहीला लावण्यासाठी, एकाच बाजूने किनार होती, तर मी त्या किनारीचा काढून घेतली आणि त्यानंतर मग ती बाहीला जॉईन केलेली आहे. तर काढून घेतल्यामुळे बाहीलाही लावता आले आणि कमरेलाही तिचा उपयोग मला करता आला. तर खूप सुंदर असं ब्लाऊज तयार झालेलं आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब नसेल केलं तर पटकन सबस्क्राईब करा. आणि आज आमच्याकडे सकाळपासूनच पावसाची झिरझिर चालू आहे आणि पावसाने असं खूप अंधार केलेला आहे, त्यामुळे लाईट लावून आपलं काम चालू आहे, बघू शकता तुम्ही. तर चला भेटू आपण पुढच्या नवीन एका छोट्याशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टाटा, बाय बाय. आणि व्हिडिओ इथपर्यंत बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.